नमस्कार, आत्ताची अत्यंत महत्त्वाची बातमी निघून येत आहे. मोठी बातमी आहे. चाणक्याच्या एक्झिट पोलमध्ये महायुतीचं सरकार, कुणाला किती जागा मिळणार याबाबत आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती आता जाणून घेणार आहोत. गेल्या अनेक दिवसांपासून महाराष्ट्रात राजकीय वातावरण ढवळून काढणाऱ्या विधानसभा निवडणुकीची मतदान प्रक्रिया बुधवारी संपन्न झाली. विधानसभा निवडणुकीसाठी यंदा राज्यभरात संध्याकाळी 5 वाजेपर्यंत सरासरी 58.22% मतदान झाले. ही मतदानाची प्रक्रिया संपल्यानंतर आता विविध संस्थांच्या मतदानोत्तर चाचण्यांचे एक्झिट पोल निकाल जाहीर झाले आहेत. यामधून यंदाच्या विधानसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्रात कोणाची सत्ता येणार आहे याबद्दलचे संकेत मिळत आहेत. राज्यातील अन्य एक्झिट पोलचे निकाल खालीलप्रमाणे. Point number 1, Electoral Edge exit poll 2024, Bhajap 78, Congress 60, Sharad Pawar गट 46, ठाकरे गट 44, शिंदे गट 26, अजित पवार गट 14, इतर 20. पॉईंट नंबर 2, पोल डायरी एक्झिट पोल 2024, महायुती 122-186, भाजप 77-108, शिवसेना शिंदे गट 27-50, राष्ट्रवादी अजित पवार गट 18-28, महाविकास आघाडी 69-121, काँग्रेस 28-47, शिवसेना ठाकरे गट 16-35, राष्ट्रवादी शरद पवार गट 25-39, इतर 12-29. चाणक्य एक्झिट पोल 2024, महायुती 152 ते 160 जागा, भाजप 90, शिंदे गट 48, अजित पवार गट 22, महाविकास आघाडी 130 ते 138 जागा, काँग्रेस 63, ठाकरे गट 35, शरद पवार गट 40, इतर 6 ते 8. मॅटराईज एक्झिट पोल 2024, महायुती 150 ते 170, मविआ 110 ते 130, इतर 8 ते 10. रिपब्लिक एक्झिट पोल 2024, महायुती 137 ते 157, मविआ 126 ते 146, अन्य 2 ते 8. पॉईंट नंबर 6, न्यूज 24 PMARQ exit poll 2024, Mahayuti 137 ते 157, मविआ 126 ते 146, इतर 2 ते 8. पॉईंट नंबर 7, GAI exit poll 2024, Mahayuti 114 ते 139, मविआ 105 ते 134, इतर 0 ते 8.
पॉईंट नंबर 8, लोकशाही रुद्र एक्झिट पोल 2024. महायुती 128 ते 142, भाजप 80 ते 85, शिवसेना शिंदे गट 30 ते 35, राष्ट्रवादी अजित पवार गट 18 ते 22. महाविकास आघाडी 125 ते 140, काँग्रेस 48 ते 55, शिवसेना ठाकरे गट 39 ते 43, राष्ट्रवादी शरद पवार गट 38 ते 42, इतर 18 ते 23. पॉईंट नंबर 9, SAS group Hyderabad exit poll 2024. Mahayuti 127 ते 135, मविआ 147 ते 155, इतर 10 ते 13. विदर्भ एकूण जागा 62, मविआ 33 ते 35, महायुती 26 ते 27, इतर 2 ते 3. पश्चिम Maharashtra एकूण जागा 70, मविआ 40 ते 42, महायुती 27 ते 28, इतर 2 ते 3. मराठवाडा एकूण जागा 46, मविआ 27 ते 28, महायुती 17 ते 18, इतर 2 ते 3. मुंबई एकूण जागा 36, मविआ 18 ते 19, महायुती 17 ते 18, इतर 1 ते 2. उत्तर Maharashtra एकूण जागा 35, मविआ 15 ते 16, महायुती 18 ते 21, इतर 2. कोकण एकूण जागा 39, मविआ 14 ते 15, महायुती 22 ते 23, इतर 1 ते 2. चाणक्याच्या एक्झिट पोलमध्ये महायुतीचा निसटत्या फरकाने विजय होण्याचा अंदाज. चाणक्य एक्झिट पोलच्या अंदाजानुसार यंदाच्या निवडणुकीत महायुतीची सरशी होण्याची शक्यता आहे. या निवडणुकीत महायुतीला 152 ते 160 जागा मिळण्याची शक्यता आहे, तर महाविकास आघाडीला 130 ते 138 जागांवर विजय मिळेल, तर अपक्षांना 6 ते 8 जागांवर विजय मिळेल, असा अंदाज चाणक्याच्या एक्झिट पोलमध्ये वर्तविण्यात आलेला आहे. चाणक्याच्या एक्झिट पोलनुसार भाजप राज्यातील सर्वात मोठा पक्ष ठरण्याची शक्यता आहे. भाजपला 90 जागा मिळतील असा अंदाज आहे, तर शिंदे गटाला 48 जागा आणि अजित पवार गटाला 22 जागांवर विजय मिळवण्याचा अंदाज आहे. तर महायुतीसोबत असलेल्या सहयोगी उमेदवारांना 2 जागांवर विजय मिळवण्याची शक्यता आहे.
तर दुसरीकडे महाविकास आघाडीत काँग्रेस 63 जागा मिळवत सर्वात मोठा पक्ष ठरेल. या निवडणुकीत ठाकरे गटाला 35पेक्षा अधिक जागांवर विजय मिळू शकतो, तर 40 जागांवर शरद पवार गटाचे उमेदवार विजयी ठरतील. तर या निवडणुकीत वंचित बहुजन आघाडी, MIM आणि तिसऱ्या आघाडीच्या उमेदवारांना मिळून 6 ते 8 जागांवर विजय मिळण्याची अंदाज चाणक्याच्या एक्झिट पोलमध्ये वर्तवण्यात आलेली आहे.
तर मित्रांनो, तुम्हाला विनंती आहे की आपल्या महाराष्ट्रातील नवनवीन योजना, शासन GR, शैक्षणिक माहिती व इतरही माहिती मिळवण्यासाठी आपल्या MG Marathi information या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.